उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडण्यात आले, परंतु गेली अनेक दिवस झाले हे पाणी भीमा पात्रामध्ये वाहत आहे आणि सोलापूरसाठी पाणी पोचले देखील आहे. परंतु आता कर्नाटकमधील काही बंधारे महाराष्ट्र शासन भरून देणार आहे, त्यामुळे मात्र आता शेतकऱ्यांच्या शेती पिकाचा विद्युत पुरवठा खंडित करण्याचे महापाप या सरकारकडून केले जात आहे. हातातोंडाशी आलेली पिके मात्र आता शेतकऱ्यांची करपू लागली आहेत. एकही पंढरपूर तालुक्यातली संघटना याच्या विरोधात आवाज उठवताना दिसत नाही किंवा पंढरपूरला चार आमदार आहेत, हे आमदार देखील ह्या शासनाला जाब विचारत नसल्याचे दिसत आहेत. शेतकऱ्यांची मात्र आता तारांबळ उडत आहे. शेतीसाठी केवळ फक्त तीनच तास विद्युत पुरवठा केला जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची पिके आता करपू लागली आहेत आणि शेतकऱ्यांना डोळ्यादेखत आपली पिके जळताना आता पाहायची वेळ आली आहे. परंतु कोणीही याकडे लक्ष द्यायला तयार नाही. जर सोलापूरला हे पाणी पिण्यासाठी सोडले असेल आणि सोलापूरला हे पाणी पोचले असेल तर त्याच्या पुढील कर्नाटकातील बंधारे भरून देण्यास सरकार काय बांधील आहे का, असा प्रश्न आता काही संघटनेकडून केला जात आहे. त्यामुळे आता सर्वच शेतकऱ्यांनी आणि स्थानिक आमदारांनी याच्याकडे लक्ष देऊन हा विद्युत पुरवठा सुरळीत केला पाहिजे अशी मागणी आता मतदार वर्गातून व शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. म्हणून आता शेतकरी म्हणतात, अहो आमदार साहेब, वेळ असेल तर जरा आमच्या शेतीपंपाच्या विद्युत पुरवठ्याकडे लक्ष द्या.